एखाद्या लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नसताना फक्त जेवायचं म्हणून गेलात का?
शी, एव्हरी इयर दोन तीन तरी असतातच, म्हणजे काय.
हो. हो हो हो.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका Lakshmi Niwas च्या सेटवरती आणि निमित्त खूप खास आहे. तुम्हाला कळत असेल आम्ही सगळे छान नटून थटून आहोत आज, कारण आज भावना आणि सिद्धूचं लग्न आहे. सो त्यांच्या लग्नासाठी मी आज आली आहे. हॅलो,
हाय,
हॅलो,
कसे आहात?
मस्त.
खूप छान.
कसं चाललंय शूट? खूप धावपळ, खूप
धावपळी
धावपळ
हेक्टिक, खूप मज्जा,
धावपळी
चाललंय पण मज्जा तर चालूच आहे.
सगळं चालू असेल.
हा, धावपळ असतेच. लग्न म्हणल्यावर धावपळ आलीच आणि मजा ही असतेच, कारण सगळं कुटुंब या लग्नामध्ये सहभागी आहे, त्यामुळे ऑफस्क्रीन मजा तर भयानक चालू आहे.
हां. हो. हां. क्या बात आहे. आणि मला वाटतं सगळेजण जेव्हा एकत्र येऊन धमाल करतात, शूट चालू असतं, तेव्हा अजून भारी वाटत असेल ना?
हो,
येस येस, अगदी लग्नाचीच वाईब क्रिएट होते.
हां.
हे जसं एन्व्हायरमेंट आहे, लाईट्स आणि हे अख्खं घर सजवलं, त्याच्यामुळे तर अजून जास्त मजा येते.
आता लग्नाचा माहोल आहे सेटवरती. आता काय काय आठवतंय तुला तुझ्या लग्नामधल्या गोष्टी? एक एक नटणं थटणं असेल, मेहंदी असेल, हळदीमधली मज्जा असेल.
हो, पण ॲक्च्युली काय आहे, भावना सध्या लग्नात खूप इंटरेस्टेड नाही आहे, त्यामुळे तिचे लग्नाचे सगळे सेरेमनीज, मेहंदी असेल, हळद असेल किंवा लग्नासाठी तयार होणं, हे खूप नाखुशीनं करते ती.
हां.
हाफ हार्टेडली चालू आहे तिच्यासाठी सगळं. त्यामुळे मला आठवताना सगळं उलटं आठवतंय की अरे यार, मी तर काय मज्जा केली होती, आम्ही असं केलं होतं, तसं केलं होतं. सो रिलेटेबल इथे काहीच घडत नाहीये आता, पण लग्न म्हटल्यावर आपला लग्नाची आठवण येतेच, तर तेवढी येते.
हां. हार्दिकला लुकचा फोटो पाठवलायस की नाही?
हार्दिकला फोटो नाही पाठवला, लुक दाखवलाय मी व्हिडिओ कॉलवर.
लुक दाखवलायस, ओके.
हो, सो त्याला आवडतंच कायम, मी नटलेलं त्याला कायमच आवडतं, त्यामुळे त्याला आवडलाय लुक.
लग्न आहे आता, सो मला वाटतं बरेच इंटरव्ह्यू झाले आपल्या इंटरव्ह्यूच्या आधी, सो खूप प्रश्न कदाचित रिपीट पण झाले असतील आणि आता आपण काहीतरी जरा वेगळं करूया.
हम्म.
सो माझ्याकडे एक छान रॅपिड फायर आहे, लग्न
हो.
येस,
रिलेटेडच काही प्रश्न आहेत ज्याची तुम्हाला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत आणि जर का त्या
हो बापरे.
आपली आपली
आपली आपली येस
हम्म.
हां, ओके,
हो किंवा नाही मध्ये, आणि जर का त्या होच्या मागे काही किस्सा असेल तर तो पण सांगायचा आहे.
येस,
ठीक आहे, ओके. मला सांगा, कधी कोणाचं लव्ह गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात का?
हो
हो हो हो हो.
हो.
काय काय सल्ला दिलेला?
मी ऍक्च्युली ते सल्ले दिले होते जे मी स्वतः पाळायला पाहिजे होते, पण मी पाळू शकत नव्हतो, मग मी दुसऱ्यांना ते वाटायचं, असे बरेच सल्ले दिले.
नाही, आणि मी जसं म्हणजे आपण खुश असलो पाहिजे कुठल्याही रिलेशनशिपमध्ये, याच्यासाठीचे खूप सल्ले दिलेत की आपण खुश नाही तर काहीच नको आपल्याला, हवं तर हवं, नाही तर नाही, असं.
विना आमंत्रण कोणत्या लग्नात गेलात का?
नेवर.
नाही, पण माझ्या अं, मा- म्हणजे कझिनच्या लग्नात माझे शाळेतले एक रॅन्डम मित्र आलेले, त्यांना मी स्पॉट केलेला, हे कुठून आले <laughs> न बोलवता.
अच्छा, न बोलवता. हा,
असं रस्त्यातून येता जाता अशी मस्त वरात दिसते ना, वरात दिसली की आपल्याला असं नाचावं असं वाटलं. सो असं कोणाच्या वरातीत नाचलात तुम्ही ओळख पाळख नसताना?
वरातीत नाही, पण म्हणजे वरात चालली आहे आणि मी इकडे रस्त्याच्या पुढे नाचते, हो, असं खूपदा झालंय.
हा, तुझी तुझी वाईब करते. तू?
नाही नाही, गणपती वगैरे जे असेल तेव्हा नाचलं असं, पण नाही वरातीत नाही नाचलं कधी नाही.
अच्छा, वरातीत नाही गेला. एखाद्या लग्नामध्ये काहीच इंटरेस्ट नसताना फक्त जेवायचं म्हणून गेलायत का?
शी, एव्हरी इयर दोन तीन तरी असतातच, म्हणजे काय
हो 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 हो.
मग त्याच लग्नात जाऊन कधी दोन वेळा जेवलात?
नाही,
दोन नाही. माझा माझा लग्न झालं तर माझा लग्नाचा पण उद्देश मेन जेवणच असेल असं मला वाटतं.
एकदाच दोन वेळा असेल. कधी कोणाला लग्नासाठी पळून जायला मदत केली का? पळून जाऊन लग्न करताना त्यासाठी मदत केली?
नाही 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 हा मग माझ्या पण नाही, सेमच नाही, हा ड्रामा नाही आमच्या आयुष्यात नाही आहे.
कुणीच नाही केलं यार माझ्या ओळखीत पळून लग्न. हो ना, हो
पण आवडलं असतं तुम्हाला?
हो, थ्रिल असते ना भाई, सवालच नाही.
शंभर टक्के आवडलं.
मेजर हार्टब्रेक झालाय का कधी असं फुल देवदास?
नाही,
नाही. नाही.
<laughs> इतना डीप जाते ही नहीं हम.
इतना डीप जाते ही नहीं हम भाई, ये तो बहुत है.
विचार केला नाही. गोड खायला सगळ्यांनाच आवडतं, पण आता तुम्ही कलाकार आहात म्हटल्यावरती कधी कधी असे रिस्ट्रिक्शन्स येतात की बाबा डाएट फॉलो करायचं असतं, थोडंसं कमी गोड खायचं असतं.
हो. हम्म.
तर असं साधारण तुमचा गोड खायचा रेकॉर्ड काय आहे, रेकॉर्ड ब्रेक काय? म्हणजे असं सांगितलं की बाई काही पाळायचं नाही, काही नाही, तुम्हाला पाहिजे तेवढं खा. सो एका वेळेस साधारण किती गोड खाऊ शकता?
खूप खाऊ शकतो मी, खूप खाऊ शकतो.
पुरणपोळी वगैरे असं कधी केलंय?
मी नाही, मी फार गोड लवर नाहीये, पण ते पानात जो एक गोड पदार्थ असतो तो रिच्युअल म्हणून मी खातेच. फार अगदी खूप मला खूपच गोड आवडतंय आणि चालूच आहे चालूच आहे असं नाहीये, पण थोडं तरी खाल्लं पाहिजे, असं लिमिट का होईना. म्हणजे आता जान्हवीच्या लग्नात जेव्हा आपण पुण्याला होतो, महासंगम होता, त्यावेळेला अप्रतिम असं जेवण आलं होतं, सुंदर जेवण होतं
हम्म. हो, सुंदर जेवण होतं.
हम्म.
आणि आम्रखंड पुरी होती आय थिंक.
हम्म.
तर मी आणि आमचे बाबा तुषार सर, असं ते बघूनच मी त्यांना म्हणलं खायला लागतं आपल्याला.
हां.
म्हणजे आम्ही खाऊन घेतलं होतं ऑलरेडी, जेवलो होतो आम्ही, पण ते पदार्थ बघून आम्ही म्हणलं की आपल्याला खायचंय आज.
खायचंय.
सो मग नाही विचार करायचा, मग ते खाल्लंच पाहिजे, जे खायला पाहिजे ते घेतलंच पाहिजे.
मोकळ्या ढाकळपणाने खातेच तो, काही फॉलो नाही करत.
हा येस, अगदी अगदी.
येस. तुझं काय ब्रेक असं काही ब्रेक आहे का?
मला प्रच मला प्रचंड आवडतं गोड आणि मला कंट्रोल करावं लागतं थोडं, पण मी किती खाऊ शकतो?
जिलेबी, पुरणपोळी आवडतं?
मी मी पंधरा वीस जिलेब्या पण एका सिटिंग मध्ये आरामात खाल्ल्या असतील.
वाव.
ओ
किंवा मी आत्ताच रिसेंटली होळी होळीच्या वेगळ्याच पुरणपोळी मी तीन खाल्ले आणि मला असं वाटलं की संपल्या पण तीन, असा तुपात बिपात सगळं एकदम. तर मी खूप आवडतं आणि मला कंट्रोल करावं लागतं गोड खाणं, हे मला आवडत नाही पण ठीक आहे.
<laughs>
लास्ट क्वेश्चन, इंडस्ट्रीमधला तुमचा एक असा मित्र किंवा अशी एक मैत्रीण जिच्या लग्नासाठी तुम्ही खूप जास्त उत्सुक आहात की आता माझ्या मित्राचं लग्न आहे, मला खूप मज्जा करायची, किंवा माझ्या मैत्रिणीचं.
इंडस्ट्री मधलंच असलं पाहिजे.
येस, हा, म्हणजे सगळ्यांना माहिती असेल असं नाव एखादं आणि तुमच्या जवळचा मित्र किंवा मैत्रीण.
अच्छा, ओके ओके ओके.
ऍक्च्युली मी ऍक्च्युली मी आता शिवानी बावकरच्या लग्नासाठी खूप एक्सायटेड आहे आणि आमच्या जानूच्या लग्नासाठी, मी खऱ्या लग्नासाठी दिव्याच्या खूप एक्सायटेड होते. आणि कारण तिचं सिरियलमधलं लग्न झालं आणि कट्टू लगेच तिचं खरं लग्न असणार होतं. सो खूप मजा करायची होती मला, जी की मला खूप नाही करता आली, पण जी काही थोडी बहुत करता आली ती आम्ही खूप केली. सो मज्जा आली मला खूप.
क्या बात.
मी मेघन.
मेघनच्या
हा.
मेघन जैन, I hope त्याचा लवकर होईल आणि आम्ही सगळे इकडनं एकत्र जाऊ.
लग्नासाठी excited.
<laughs>
फुल Lakshmi Niwas गँग तिकडे जाऊन धमाल करेल.
येस.
येस, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि अ, आता छान तुम्हाला धमाल करायचीच आहे.
Thank you.
सो आम्ही पण बघायला खूप उत्सुक आहोत की आता काय घडणार आहे पुढे, अ, तुझा मूड चेंज होणार आहे का, आता काय अजून नवीन ट्विस्ट येणार आहे. सो हे सगळं आम्हाला बघायचं आहे. तोपर्यंत जाता जाता सगळ्या प्रेक्षकांना काय एक छान अपील कराल किंवा तुमच्याकडून एक छान गोड मेसेज द्यायचा असेल तुमच्या मालिकेला, तुमच्यावर इतकं छान प्रेम करतायत, सो त्यांना एक छान गोड मेसेज द्यायचा असेल तर काय सांगाल?
गोड लाडू देणार आहोत आम्ही.
<laughs> आमच्याकडनं सिद्धू आणि भावनाच्या लग्नाचे हे गोड गोड लाडू तुमच्यापर्यंत पोहोचतीलच, पण त्यासाठी तुम्हाला झी मराठीवर आमचा विवाह सप्ताह जॉईन करावा लागेल, आम्हाला पाहावं लागेल. त्यासाठी तुम्ही उत्सुक आहात I am sure, आणि आपण भेटूया आता झी मराठीवर.
क्या बात है. Thank you so much and wish you all the very best.
Thank you, thank you, thank you,
Thank you.
Thank you so much.
thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.